करा वाजंत्र्यांना धन्यवाद द्या, करा बाजूला चला.
धन्यवाद. स्वागत सामाजिक कार्यकर्ते कर्डिले साहेब, अंबरजी गाजरे साहेब, त्याचप्रमाणे नवनाथजी डबल साहेब, संध्या मिडगुले ग्रामपंचायत सदस्य आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत. विलासरावजी खैरे
बरोबर सन्माननीय हनुमंत पोकळे सर, सन्माननीय संदीप पोकळे, सन्माननीय हनुमंत पोकळे मेंबर, सन्माननीय ईश्वर पवार, सन्माननीय लोहेश्वर
बांधल आपण उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यासाठी सदस्य उपसरपंच.
शुभेच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला आहात.
मामा मागे या, फोटो काढू द्या काकांना.
आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांचे या दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्षाने स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
कार्यालयाच्या सभागृहामध्ये मिडगुले -पोपळे पाटील या दोन्ही कुटुंबियांच्या मुलामुलीच्या शुभविवाहाच्या निमित्तानं वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. उपस्थितांमध्ये राजकीय सामाजिक उपस्थित झालेले आहेत. या दोन्ही कुटुंबावरती मनापासून प्रेम व्यक्त करणारे दोन्ही कुटुंबाचे हितचिंतक, नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी नामोल्लेख करून सूरज दरेकर यांनी केलेलं आहे. प्राथमिक स्वरूपात सणसवाडीचे उपसरपंच राजांना दरेकर यांनी आपल्या सर्वांचं स्वागत केलेले आहे. मी हे दोन्ही परिवारांच्या वतीने आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. हे दोन्ही कुटुंब आपल्या क्षेत्रात काम करणारे कुटुंबाच्या विवाहाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत.
कैलासवासी गुलाबराव गंगाराम मिडगुले यांचे चिरंजीव मंगेश आणि महादेव माणिकराव पोकळे यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांचनी पायल यांचा शुभ सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी मामा म्हणून नामदेव बाबा दरेकर असेल, रमेश भाऊ दरेकर असेल, यांचा आज भाचा हा मंगेश हा विवाहबद्ध होत आहे. आणि पप्पू मिडगुले यांचा लहान भाऊ मंगेश हा या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. पप्पूने बैलगाडा क्षेत्रात काम करत असताना नवनाथ म्हणला की मामा भाच्याची जुगलबंदी घाटांनी ऐकायला भेटायची. म्हणून असं आज या ठिकाणी गाडा मालक संख्या सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहे. त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख बाळू शेट्टी केलेला आहे. म्हणून त्यांचाही मी या दोन्ही परिवारांच्या वतीनं स्वागत करतो. उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांना पुन्हा एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून एकदा.
तुतारीच्या नादात चांगलं असं स्वागत केलं पाहिजे. चांगली तुतारी वाजवली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत असताना विवाहबद्ध होणाऱ्या नवनाथ पिताला मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटी जावं अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा देण्यात.
निमित्ताने सणसवाडी नगरीच्या सरपंच रुपालीताई दरेकर आपण उपस्थित राहिलात. त्याचप्रमाणे युवा नेते सन्माननीय दगडूनाना दरेकर आपण उपस्थित राहिलात. सर्वांच्या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
या दोन्ही परिवारांनी जे आपल्याला आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून विविध क्षेत्रातील मान्यवर या शुभविवाहाच्या निमित्ताने ह्या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात. मी आपल्या सर्वांचं या दोन्ही कुटुंबियांच्या वतीने सहर्ष स्वागत करते. या आनंदमयी व मंगलमयी सोहळ्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. सूरज भाऊजींनी आणि पाहुण्यांनी सर्वांचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील चुकून कोणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर या दोन्ही परिवारातील सदस्यांना त्यांनी दिलगिरी व्यक्त करतं. खरं तर आजचे वर हे नात्याने माझे मावसदीर लागतात, म्हणून हे आपल्या घरातील कार्यक्रम म्हणून पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि विवाहबद्ध होणाऱ्या दोन्ही वधूवरांना भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी.
आजच्या या शुभमंगल प्रसंगी मिडगुले परिवार व पोकळे परिवार या दोन्ही परिवारांना आपल्या ते प्रेमाचा, आदराचा, स्नेहाचा, अगत्याचं निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण उपस्थित राहिला. प्रथमतः आपल्या सर्वांचं या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करते. संयोजकांनी सर्वांचा नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला असेल तरीही जर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या दोन्ही परिवाराच्या एकखंडात या नात्याने आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते व पुनश्च स्वागत करते. विवाहबद्ध होणाऱ्या या नववधूंचे वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. तसेच त्यांच्यातून आपल्या माता पित्याची, समाजाची, आपल्या गोरगरीब जनतेची सेवा घडो ही मी भैरवनाथचरणी प्रार्थना करते. माझ्या महिला.
वतीने आपल्या सर्वांच्या वतीने या दोन्ही वधूवरांना वैवाहिक जीवनासाठी नांदा सौख्य
परिवार या दोनही परिवाराने आपल्याला जे आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं होतं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, व्यापार, व्यवसाय विशेषतः करून माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. मी या दोनही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करते. सुदामदादांनी प्रत्येकाचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तरी देखील नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या दोनही परिवाराची सदस्य या नात्याने दिलगिरी व्यक्त करते. खरं तर आजच्या शुभविवाह सोहळ्याचे निमंत्रक आमचे नामदेव मामा आहेत आणि सणसवाडीच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, सामाजिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत असताना आज मामांच्या भाच्याचा शुभविवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर मी सुद्धा त्यांची भाचीच आहे आणि भाच्याचा शुभविवाह सोहळा संपन्न होत असताना आलेल्या सर्व पाहुण्यांचं आदरातिथ्य करून मान सन्मान करून या ठिकाणी मामांच्या भाच्याचा शुभविवाह सोहळा आपल्या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये आपल्या हातातील रंगीबेरंगी अक्षरारूपी आशीर्वादानं हे दोनही वधूवर विवाहबद्ध होणार आहे. विवाहबद्ध होत असणाऱ्या या दोनही वधूवरांचं वैवाहिक जीवन आनंददायी, यशदायी, फलदायी, कीर्तिदायी जावो. त्यांच्या हातून आपल्या देवाचं धर्माचं पालन घडो. मी उपस्थित सर्व पुरुष मंडळींच्या वतीने व माझ्या राजमाता जिजाऊंच्या सर्व लेकींच्या वतीने व आदरणीय मंगलदासजी बांदल साहेब यांच्याही वतीने या दोनही वधूवरांना नांदा सौख्य भरे अशा सदिच्छा व शुभेच्छा.
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बलोरांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान नवऱ्याला मूळ चालला सुगरणी सोडी तिला.